बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर. गेल्या आठवड्यात पंढरपूर शहरात तीन ठिकाणी कोयत्यांनी हल्ला करण्याच्या घटना घडल्या आहेत. यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. याची दखल घेऊन पोलिसांनी मंगळवारी पहाटे 4 ते वाजेपर्यंत कोबिंग ऑपरेशन राबवले. यामध्ये अनेक अल्पवयीन तरुणांना ताब्यात घेण्यात आले. यापुढे पोलीस कोबिंग ऑपरेशन सुरूच ठेवणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस सहाय्यक अधीक्षक अधिकारी प्रशांत डगळे यांनी पत्रकारांना दिली आहे. या पार्श्वभूमीवर पंढरपूर पोलिसांनी कडक भूमिका घेतली असून गुन्हेगारी क्षेत्रात वावरणाऱ्या अल्पवयीन मुलावर लक्ष केंद्रित केले आहे. याच पार्श्वभूमीवर मंगळवारी पहाटे 4 ते सकाळी 9 वाजेपर्यंत पंढरपूर पोलिसांनी व्यासनारायण झोपडपट्टी, जुनीपेठ, संतपेठ, गोपाळपूर या परिसरात कोबिंग ऑपरेशन राबवले. यामध्ये सुमारे 15 ते 20 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले आहे.